नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावतीमध्ये एक हृदयाला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना घडली. काल एकनाथपुरम जवळील न्यू प्रभात कॉलनी येथून एका पोलीस परिवारातील दीड महिन्याच्या बाळाचे अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. राहत्या घरातून भर दिवसा ज्या परिवारात तीन पेक्षा जास्त पोलीस आहेत अशा घरीही जर एक बाळ सुरक्षित नसेल तर रस्त्यावर खेळणाऱ्या बाळांचे काय, असा प्रश्न अमरावतीकरांच्या मनात घर करून बसला. त्यानंतर त्या बाळाबद्दल आज आणखी एक बातमी आली जी अतिशय वेदनादायी होती. ती अशी की त्या अपहरण झालेल्या दीड महिन्याच्या बाळाचा मृतदेह घरच्याच अवतीभोवती परिसरात असणाऱ्या विहिरीमध्ये आढळला. ही बातमी सगळीकडे वणव्यासारखी पसरली. या बातमीमुळे संपूर्ण अमरावतीत दुःख व्यक्त होत आहे व हे कृत्य करणाऱ्याला त्वरित पकडून त्याला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी संपूर्ण अमरावतीकरांकडून होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.